तो hello guys, welcome back my new blog. तो गाइस आज हम जा रहे हैं पाटगांव पे, वहाँ पे अड्डा है ना शक्ति का, वहाँ पे जा रहे हैं आज. तो पिछले ब्लॉग में आपने देखा होगा, मैंने दिखाया था. तो आज भी कुछ बड़े बड़े बैल आए तो मैं तुमको दिखाऊंगा. तो ऐसा ही वीडियो कंटिन्यू करना. तर आपला आज ब्लॉग हिंदी मराठी मिक्स होगा, तर तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा.
A few moments later.
आज हम निकल चुके हैं घर से. अभी टेम्पो में बैल टाकायच्यात, भरायच्यात. आपल्यासोबत गॉडल नोबिता, लक्ष्मण नोबिता. तर ऐसा ही तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करना.
ए जय पेंडा सोडा.
One minute later.
Guys आम्ही घरवर निघालोय आता. इथं अंतरटला थांबलोय, बघे आणा गेलेत दोघं आणि अजून पुढे पण थांबायचे, तिथं पण एक बैल घ्यायचे वाघेवाडीला. तर तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे धावतोच मी तुम्हाला कुठून जायचं कसं ते सांगतोच. मी वाघेवाडीला पोचलोय आता.
स्टेटस लावायला लागेल मग येतील ते आता.
बैल घ्यायचे इथून. रोशन निरगुडा ऐकर आणि दोन बैल घे आहेत आणि आज एक वाघ्याच्या वाडीमधून घ्यायचं आहे.
A few moments later.
वाघ्याच्या वाडीमधून बैल आणलाय आता आणि टेम्पोत भरायचे. तो गाइस हम निकल चुके हैं वाघ्यावाडी ते. तर खूप मोठा ब्लॉग होईल म्हणून मी व्हिडिओ स्किप करतो. तर मी टपावर बसलो आज, पण एवढा ऊन नाही लागत आज, एवढा ऊन नाही. तर खूप मोठा ब्लॉग होईल म्हणून मी थोडा व्हिडिओ स्किप करतो आणि तुम्ही असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. पुढे भेटेन लोकेशनवर, अड्ड्यावर.
अच्छा, ठीक है.
One hour later.
आम्ही फायनली पोचलोय कुठं, पाटगावला. आणि आता इथं आमचे बैल उतरवायचे.
कदाचित आम्हा आमच्या मामाचा.
कोड
तू ब्लॉगर आहे ना, ब्लॉगर माणसं.
तर मी तुम्हाला दावतोच. तर मी तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये दावलंच होतं काय असतं ते. तर एवढं काय नाही, पण मी किती मोठमोठ्याला बैल ते दावीन. आपला अमीर पण आहे इथं. आता आमचे बैल उतरवतात.
उतरून झाले तर मग
बघू शकता किती मोठाले बैल आलेत पाटगाव अड्ड्यावर. सगळीकडे तिकडे नुसते बैल लागलेत, मोठमोठालेच आलेत.
आमच्या मामाच झालं होता.
तर काय तुम्ही बघू शकता किती बैल आलेत ते मोठमोठाले. गेल्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलंच होतं काय असतं ते. तर मी आज मोठमोठाले कोणतं बैल आलेत ते दाखवेन तुम्हाला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
गाइस, अपनी गैंग देख सकते हो आप.
मासा.
इकडे दुकानं लागलेत आणि या साईडला पुढे अड्डा आहे.
ना त्यांना तिच्या डोळ फुटला. आय का आई कोस बांगडे.
सरतीला आल्यावर खायचीच मजा असते.
चल चारायला मग.
इथं आम्ही काहीतरी थंडगार पितो.
तू काय घेतो?
घे काय.
आज कोणता कोणता?
आम्ही काय घ्यायचा?
ताजा नवीन नवरदेव का, ताजा नवीन टवटवीत नगर हा.
इंग्लिश इंग्लिश बोल ना कोणता.
आम्ही गायज प्यायला या. आमचं पिऊन झालंय थंडगार. अजून गॉड लक्ष्मण पेतोच.
Like and subscribe.
तर अजून काय तर खातो अंडा पाव. परत चालू आहे खायला अंडा पाव, योग्य स्पेशल अंडा पाव व वडापाव. तर इथं काहीतरी अंडा पाव खातो.
बापू, मा चिकनचा आज घेणार म्हणजे
मी ते नाही खाणार.
कोणतं साधं जायचं का अंडा जायचं?
अंडा.
A few moments later.
तुम्ही बघू शकता किती जोड्या खाली पळण्यासाठी आल्यात इकडे आणि इथून सोडतात.
One hour later.
आमची जोडी खाली पळायला जायले. तुम्ही बघू शकता किती जोड्या झाल्यात खाली. आपला मॅक्स रोशन पण आहे. तर जोडी झुपायला घेतले. तर असाच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला मी दाखवतोच.
रुको जरा, सबर करो.
जोडी खाली चालले पळण्यासाठी, कशी पळेल ते तुम्ही बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. चला तर खालीच भेटू. सोडण्यासाठी इकडे किती पब्लिक आले आणि जोडी लागले.
बैलाच्या मागे किती पब्लिक येते तुम्ही बघू शकता. तो गाईज बघू शकता इथं आता आपली जोडी लागली आणि कशी पळत ते मला कमेंट मध्ये सांगा.
One minute later.
तुम्ही बघू शकता इकडे पळण्यासाठी किती जोडे आलेले आहेत. या साईडला बघू शकता इथे जोडी सोडतात. ते बघ त्या साईडला जोड लावलाय बघ, त्या साईडला बघ, ते काय कोणा जोड आहे?
One hour later.
Guys bhunga bail आला इथं, तुम्ही बघू शकता bhunga bail, त्याला जोड हा इकडे बिनजोडचा बैल म्हणून त्याची ओळख आहे. तो गाईज पावसाचा मौसम झालाय आणि मला ब्लॉग शूट करता येईल का नाही ते माहित नाही, तर जमला तर करतो मी, दाखवतोच तुम्हाला. तर दादा तुम्ही कुठून आलेत?
सरळगाव.
सरळगाव. तरी बैलाचं नाव सांगा ना.
भिंगरी.
हा का?
हा भिंगरी.
आणि हा आताच्या शर्यतीमध्ये तुम्ही किती झालेत?
हा दबंग.
आताच्या शर्यत किती झालेत?
दोन महिन्यातून बैल काढला, आता आज आणले ते मग शरद जमले नाही.
हा फेरा चालवलाय काय? हा दादा दादा बैल कुठले आहे?
बैल कसं आहे?
कसे आहे? जमले का?
हो, गाडी जमलेली.
कुणाबरोबर पैरा आहे?
पैरा कुठला आहे? यांच्याबरोबर.
बैलाचं नाव सांगा ना. हा सुलतान का? अरे नक्कीच शुभेच्छा तुम्हाला. पाऊस पडतो आणि जोड्या वापस खाली नेतात, ते पळ पळवत नाही म्हणून खाली चालल्या वापस. पण थोडा आता पाऊस कमी झालाय. तर गाईज, पाऊस पडल्यामुळे शर्यती कॅन्सल झाल्या. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये मला सांगा आणि नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. तर मी इथंच ब्लॉग एंड करतो. चला तर ने- भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.